नमस्कार मित्रांनो, कोकण दौरा सिरीजमधील या नवीन भागात आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात कोकण किनारपट्टीवरील महाराष्ट्रातला सर्वात शेवटचा किल्ला यशवंतगड. तर माझी खात्री आहे की हा व्हिडिओ पाहून तुम्ही जेव्हाही तळकोकणात याल या ठिकाणी नक्की भेट द्याल. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. आज तेवीस फेब्रुवारी आहे आणि अ, दिवस उजेडताच मी येऊन पोचलो आहे रेडीला. म्हणजे अ, महाराष्ट्रातलं समुद्र किनारपट्टीवरचं हे शेवटचं ठिकाण आपण म्हणू शकतो. यापुढे खाडी पार केल्यावर आपण गोव्यात पोचतो. आणि अ, तसं रेडीला काय आहे पाहण्यासारखं, तर रेडीला एक स्वयंभू गणपती आहे, रेडीचा गणपती म्हणून तो प्रसिद्ध आहे. त्याशिवाय एक माऊलीचं मंदिर आहे, रेडी बीच आहे आणि यशवंतगड किल्ला, ज्याला आपण रेडीचा किल्ला म्हणू शकतो. तर अ, आता आपण या किल्ल्याच्या जवळच आहोत आणि जवळच रेडी बीच आहे. इथून आपण आलो होतो, थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला तो रेडी बीच पाहायला मिळतो आणि हा आहे यशवंतगड. तर अ, सगळ्यात आधी आपल्याला इथे आल्यावर हा फलक दिसतो. इथे आपल्याला किल्ल्याचा नकाशा पण दिसतोय, कुठे आपण किल्ल्यात कसा प्रवेश केल्यावर कुठे काय आपल्याला पाहायला मिळेल. त्याशिवाय किल्ल्याचा इतिहास इथे दिलेला आहे. तर मी हा इतिहास थोडक्यात आहे तो वाचून दाखवतो आपल्याला. इसवी सन सहाशे दहा ते सहाशे अकरामध्ये चालुक्य राजा स्वामी राजाचे रेड्डी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्याकाळी हा किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होतो. आदिलशहाकडून या किल्ल्याचा ताबा वाडीच्या सावंतांकडे गेला. वाडीच्या सावंतांकडे म्हणजे सावंतवाडी इथून जवळच आहे आणि त्यावेळी, अ, म्हणजे सावंत होते इथे, जे सावंतवाडीवर ज्यावेळी त्यांचं राज्य होतं त्या सावंतांचा हा उल्लेख आहे. त्यांच्याकडून शिवाजी महाराजांनी जिंकला व त्याची दुरुस्ती करून किल्ला मजबूत बनवला. अठराशे सतरामध्ये पोर्तुगीजांनी केलेल्या हल्ल्यात त्यांना फोंड सावंतांकडून हार पत्करावी लागली. तर असा हा थोडक्यात किल्ल्याचा इतिहास आहे आणि हा पहिला दरवाजा लागतो आपल्याला. तर आता आपण हा किल्ल्यात प्रवेश करू. किल्ल्यात प्रवेश करताच आपल्याला ही पूर्ण अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. रेड्डी, ज्याला आता आपण आता रेडी म्हणतो, ते, अ, पूर्वी त्याला रेवती द्वीप असं म्हटलं जायचं. आणि इथे काही खाडी आहेत, त्या बाजूला एक खाडी आहे, परत या साईडला खाडी आहे. तर या किल्ल्याचं महत्त्व असं राहिलं असणार आहे की समुद्रातून जो जलप्रवास, अ, ख-, जो खाडीतून व्हायचा त्यावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचं महत्त्व राहिलं असणार आहे. इथे ना प्रत्येक झाडावर मला माकड दिसत आहे आणि माझी बॉ-, मोठी बॅग आहे ती, अ, माझी टू व्हीलर बाहेर पार्क केली आणि तिथेच मी माझी मोठी बॅग ठेवून दिली आहे. तर मला भीती आहे की कदाचित माकडं उचलून घेऊन जातील, कारण त्या बॅगेत, अ, टेंट आहे, स्लीपिंग मॅट आहेत, माझे सगळे सर्व कपडे पण त्यातच आहेत. आता आता मला अशी ही भली मोठी बॅग खांद्यावर घेऊन <laughs> किल्ला फिरावा लागणार आहे. आपण परत किल्ल्यात प्रवेश करतोय. आता पहिल्या दरवाजातून आपण आत आल्यावर ना आपण लगेच आपल्याला दुसरा दरवाजा लागतो. आणि आता इथून आत शिरल्यावर आपल्याला किल्ल्याचं जे खरं सौंदर्य आहे ना ते लगेच आपल्या नजरेत येतंय. पहा, हा दुसरा दरवाजा, हा खंदक आहे आणि मला वाटतं जवळपास चाळीस फुटाचा खंदक आहे, चाळीस पन्नास फूट. आणि तटबंदी पण फार मोठी आहे. तर खंदकाचा वापर असा व्हायचा, जर शत्रूने आक्रमण केलं, तो आत शिरायचा प्रयत्न करतोय, जर समजा त्याने ही तटबंदी ओलांडली तर हे खंदक जे असायचं त्याला रोखून धरायचं, कारण या खंदकामध्ये त्यावेळी पाणी असायचं आणि हे सराउंडिंग आहे जे किल्ल्याच्या चारी बाजूंनी आहे, तर यात पाणी असायचं, मगरी सुसरी सोडल्या जायच्यात. त्यामुळे एवढं म्हणजे इझिली त्याला किल्ल्यावर चढाई करता नाही यायची. किल्ला ना तसा बराच सुस्थितीत आहे अगदी, म्हणजे कदाचित शक्य आहे की या काही वर्षांमध्ये याची डागडुजी केली असावी, संवर्धन केलं असावं. त्यामुळे काही जे जांभा दड दगडापासून तयार केलेला किल्ला आहे, काही जे दगड दिसत आहेत मला जुने आहेत, पण काही दगड नवीन दिसत आहेत. आता हा आहे तिसरा दरवाजा आणि हा आहे महादरवाजा. पहा किती दरवाजे आहेत. तिसरा दरवाजा, लगेच आता चौथा दरवाजा पण लागला आहे आपल्याला. आणि ते आपल्याला अशा काही देवड्याही दिसतात जे पहारे पहारेकऱ्यांसाठी असतील. आपण अजून पुढे सरकू. आताच मी म्हणत होतो की किल्ला चांगल्या सुस्थितीत आहे, पण आता इथे पहा की तुम्हाला ही फार मोठी तटबंदी आहे आणि अगदी शेवटचा श्वास घेते. त्याच्या बाजूला हा बुरुज आहे. इथे एक खोली दिसते, आपण पाहू आत जाऊन. असा या दरवाजाला बायपास करून ही वाट आलेली आहे. आता मी नक्की कन्फर्म नाही आहे की जो तिसरा दरवाजा मी बोललो की तो महादरवाजा आहे की आता हा महादरवाजा आहे, माहिती नाही आहे. पण नक्कीच इथून वाट आहे, म्हणजे त्यावेळी इथे जो दरवाजा असेल, दरवाजा बंद झाला तर या वाटेचा उपयोग करता येत असेल त्यावेळी. त्यामुळे आता आपण या वाटेतून गेलो, आता आपण या दरवाजातून परत आत जाऊ. पहा किती सुंदर किल्ला आहे. परत इथे एक दरवाजा लागतोय आपल्याला आणि फार सुंदर दरवाजा आहे. पहा, या दरवाजाला बुरुजासारखे बनवले आहेत आजूबाजूला. आता मला वाटतंय की आपण आता किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, म्हणजे वरच्या टप्प्यात आहोत. आता इथे पोहोचल्यावर आता इथून वरूनही आपल्याला पूर्ण अशी तटबंदी पाहायला मिळते. इथे एक मंदिर दिसतंय, ही इमारत दिसते, म्हणजे त्यावेळचा राजवाडा किंवा कचेरी असली पाहिजे आणि दुमजली इमारत आहे ही. तर आधी आपण इथे वरती जाऊ, पाहू वरतून आपल्याला काय दिसतंय. अरे वा, जसं आपण वरती येतो ना आपल्याला मस्त निळाशार समुद्रकिनारा पाहायला मिळत आहे आणि हा किल्ल्याचा परिसर. आपण ना असंच तटबंदीवरून चालत चालत ना किल्ल्याला एक प्रदक्षिणा घालूनच येऊ. पूर्ण किल्ल्यात मी एकटाच आहे, माझ्याशिवाय आहेत ती माकडं आहेत, त्यामुळे पूर्ण शांतता आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, त्यामुळे फार छान वाटतंय.
बघा, फार सुंदर, म्हणजे एवढंच छान सुंदर दिसतंय ना इथून दृश्य, कारण एकाच वेळी आपल्याला समुद्र पण दिसतोय आणि ती खाडी पण दिसते. म्हणजे हा संगम आहे, जी नदी येते वाहून वरून ती समुद्राला इथे मिळते आणि त्यामुळेच म्हणजे हा किल्ला कोणत्या जागी आहे, याचं भौगोलिक स्थान काय आहे हे महत्त्व आपल्याला इथे कळतं की समुद्रावरही नजर ठेवता येते आणि या खाडीवरही. तिथे दूरचं आपल्याला काहीच दिसत नाही कारण ढग खाली आलेत, म्हणजे धुक्याची पूर्ण चादर पसरलेली आहे. फार सुंदर ही नदी आहे. आता कदाचित भरती नुकतीच सुरू झालेली आहे आहोटी संपून, त्यामुळे पूर्ण आपल्याला तिकडे वाळू कोरडी पडलेली दिसते. आणि आज वेदर पण एकदम क्लिअर आहे, त्यामुळे समुद्र पण एकदम निळाशार दिसतोय आपल्याला. ठीक आहे, तर आता आपण अजून पुढे जाऊ. अपेक्षित नव अपेक्षित नव्हतं की ही सकाळ एवढी सुंदर असणार आहे. मजा आली. आणि त्यामुळेच काही वेळा असं असतं की आपण काही प्लॅन नाही करत, रँडमली कुठेही जात असतो आणि अशा वेळी एकदम सरप्रायझिंग काहीतरी आपल्याला भेटत असतं पाहायला. ती ही मजा अशी आहे. जर मी कदाचित थोडंसं स्टडी करून आलो असतो, मला किल्ल्याबद्दल आधीच माहिती असतं, तर मी सरप्राईज नसतो झालो. पण इथे आल्यावर हा किल्ला पाहिला आणि एवढा सुंदर किल्ला आहे, त्यामुळे सरप्राईज होतं, नक्की सरप्राईज होतं. आतून बऱ्याच ज्या वास्तू आहेत त्या चांगल्या सुस्थितीत दिसत होत्या, पण इथे आपल्याला दिसते की अगदी तटबंदीनं अगदी ढासळली आहे. हे पहा, अगदी उभी असलेली फोर्टी फाय डिग्रीपर्यंत ही खाली झुकलेली आहे आणि कदाचित या तटबंदीची हाईट अजून असली असणार आहे. आणि थोडंसं पाहून वाट वगैरे अगदी चांगली क्लिअर केलेली आहे, त्यामुळे नक्कीच मला वाटतं इथे संवर्धनाचं काम झालेलं आहे आणि नियमित रूपाने केलं गेलेलं काम आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला अशा लोकांचं आभार मानायला हवं जे किल्ल्यांना असं अजून जिवंत ठेवू नयेत. इथे एक अशी खोली दिसते आपल्याला, वाट त्याची खालून आहे, वरून याचं छप्पर असं फाटलेलं आहे.
किल्ल्याचा घेरा काही तसा मोठा नाही आहे, पूर्ण तसा मी तटबंदीवरून फिरत आलो आणि इथे पोचलो. इथे पोचल्यावर बरीच झाडं झुडपं इथे वाढलेली आहेत, पण काहीतरी वास्तू दिसते खाली आहे, कदाचित इथून वाट आहे, चोर दरवाजा असेल असं वाटतं. माहीत नाही आहे नक्की मला इथे काय आहे, पण आपण जाऊन पाहू शकतो. त्यामुळे वेळ तरी आहेच आपल्याकडे आणि छोटा किल्ला पण तसा छोटाच आहे, त्यामुळे नक्कीच इथून जाऊन पाहू शकतो की पुढे काय आहे. पायऱ्या आहेत खाली उतरायला. किल्ल्याच्या पोटात जाणारी वाट वाटते. पाहू किल्ल्याच्या पोटात दडलंय काय. मला वाटतं ही विहीर आहे आणि थोडंसं रिस्की इथपर्यंत येणं, कारण मी एकतरी किल्ल्यावर एकटा आहे. वरती पायी वरती अजून किती उंच आहे आणि इथून जर मी खाली घसरून पडलो तर मी राहिलो खालीच. किल्ल्याची प्रदक्षिणा आपली पूर्ण झाली आहे आणि त्यानंतर आपण आता हा जो आपल्याला दिसला होता कचेरी किंवा राजवाडा, इथे आता आपण प्रवेश करू. पाहू आत कसा आहे. हा काहीतरी स्तंभ दिसतो. जी काही वास्तू आहे फार मोठी आहे. ते खोल्या दिसतात आपल्याला आत.
अशा भरपूर खोल्या आहेत आणि इंटरकनेक्टेड आहेत. पहा, इथून पण आपल्याला हे दुसऱ्या खोलीत येता येतं. आणि पूर्ण वास्तूने या वडाच्या पारंब्यांनी जखडलेली आहे. हे पहा, पर्यटक येतात आणि अशी घाण करून जातात. हे नाही केलं पाहिजे. इथे संवर्धनाची कामं करतात, कोणतरी मेहनत घेतंय, हा किल्ला जिवंत ठेवतोय आणि मग त्यांच्या मेहनतीवर असं पाणी नाही सोडलं पाहिजे. नक्कीच तुम्ही फिरायला या, पण असा कचरा नका करू. इथून परत आपण दुसऱ्या कक्षात येतो. नेमकं मला नाहीच माहिती की हे काय होतं, कुठल्या कक्षात काय काम व्हायचं किंवा काय कारभार चालायचा. पण हे अगदी भूलभुलैयासारखं आहे. अगदी सर्व इंटरकनेक्शन आहे इथे आणि एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाता येतं. आता आपल्याला हे कळायला अवघड आहे की आपण नेमकं इंटर कुठून केलं, आपल्याला एक्झिट कुठून करायचं आहे. हा तर पूर्ण एक कक्ष झाला. इथून परत आता आपण जर असा बाहेर पडलो तर पाहू आपण कुठे पोचतो. आपण किल्ल्याच्या बाहेर पोचतो, म्हणजे या या इमारतीच्या बाहेर पोचतो. पण परत माघारी जाऊ.
मला वाटतं हा कक्ष आपण पाहिला होता. पाहिलं ना, कळायला मार्ग नाही, अगदीच नक्कीच हा भूलभुलैयाच आहे. हा कचेरी किंवा राजवाडा पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच हे मंदिर दिसतं आपल्याला. मंदिर पाहून घेऊ, अगदी मोडकळीस आलेलं आहे, पण मंदिरात देव नाही आहे, उकरलेलं दिसतंय काहीतरी. हा स्विमिंग पूल आहे आणि त्याच्यानंतर आपण जातो वरती, म्हणजे जे बेड आहे ते वरती आहे. ही बघा, ही सोंड आहे, दात आहे आणि एक कान आहे.
तर इथे खोदकाम केलं आणि त्यानंतर ती भली मोठी गणपतीची मूर्ती त्यांना सापडली.